यांच्या मार्गदर्शनाखाली ही टीम काम करत होती आणि अतिशय उत्कृष्ट असं डिटेक्टिव्ह वॉन्टेड आहे, तोही आपण आता तो पसार झालेला आहे. तो मिळाल्यानंतरही आणखीन काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये स्ट्रॉंग प्रतिबंधात्मक ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये जे काही चेन स्नॅचिंगचे घटना घडत आहेत त्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त डुंबरे सर यांचा आदेश होते की यामध्ये आपल्याला जे स्ट्रीट क्राईम्स आहेत त्याच्यावरती आपल्याला आळा बसवायचा आहे. त्या अनुषंगानं डिटेक्शन असेल, प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन असेल, या अनुषंगानं कारवाई करताना त्या गुन्हे शाखेच्या युनिट 2चे सिनियर PI Sachin Gaikwad आणि यांच्या टीमला एका गुन्ह्यामध्ये हा अली इराणी उर्फ अब्बास शब्बर जाफरी राहणारा हा पिराणीपाडा भिवंडीचा आहे याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने यांनी ट्रॅप आयोजित केला आणि त्याच्यामध्ये त्याला अरेस्ट केलं. या अरेस्ट केल्यानंतर इंट्रोगेशनमध्ये असं समोर आलं की याचे जवळजवळ याने 15 चेन स्नॅचिंगचे गुन्हे आपल्या ठाणे पोलीस आयुक्तालयातील विविध पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये केलेले आहेत. 2 मोबाईल स्नॅचिंगचे गुन्हे केलेले आहेत आणि 3 मोटरसायकल चोरी करून ह्या गुन्ह्यामध्ये वापरलेले आहेत. यामध्ये जवळजवळ 306 ग्रॅम वजनाचं सोनं मुद्देमाल आपण हस्तगत केलेला आहे. 4 मोबाईल हस्तगत केलेले आहेत आणि 3 मोटरसायकल याच्यामध्ये मुद्देमाल जप्त केलेला आहे. एकूण 23,89,000 रुपयाचा मुद्देमाल आपण याच्यामध्ये जप्त केलेला आहे. अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी याच्यामध्ये युनिट 2चे सिनियर PI Sachin Gaikwad, त्यांची टीममध्ये API Dhanraj Kedar, API Dhoke, API Mali, PSI Rajendra Chaudhari, Nisar Tadvi आणि अशी पूर्ण टीमने केलेले आहे. ACP detection 1 Sonawane साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आणि अशा पद्धतीने याच्यामध्ये एक आरोपी आणखीनही वॉन्टेड आहे, तो मिळाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आणखीन काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. तेही आपण याच्यामध्ये उघडकीस आल्यानंतर आपण आपल्याला कळवण्यात येईल. आणि याच्यामध्ये याच्या अगोदरही या आरोपीविरुद्ध गुन्हे दाखल आहेत, त्याच्या अनुषंगानं माहिती घेणं चालू आहे आणि याच्यामध्ये स्ट्रॉंग काही ॲक्शन आपल्याला घेता येईल प्रिव्हेंटिव्ह अशा स्वरूपाची आम्ही त्याच्यामध्ये माहिती घेत आहोत आणि एक उत्कृष्ट असं डिटेक्शन युनिट 2ने केलेलं आहे. आणखीनही गुन्हे शाखेकडून काही ह्याच्यामध्ये पाईपलाईनमध्ये आहेत डिटेक्शन, आपल्याला थोड्या दिवसामध्ये त्याच्यामध्येही आपल्याला सक्सेस मिळेल असं आहे. तर चेन स्नॅचिंग आणि स्ट्रीट क्राईमवरती जो फोकस माननीय पोलीस आयुक्तांचा आहे त्या अनुषंगानं आपण कारवाई केलेली आहे आणि इथून पुढेही कारवाई करत राहणार आहे.
सर, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये चेन स्नॅचिंग केलेली आहे, यामध्ये एक किंवा दोन आरोपी किंवा टोळी असण्याची शक्यता आहे का?
निश्चित आता जी सुरुवातीचा इन्व्हेस्टिगेशन आहे याच्यामध्ये एक आणखीन आरोपी याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे. याच्यामध्ये काही रेषीवर किंवा आंतरराज्यीयसुद्धा काही याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट असते, तर या अनुषंगानं आणखीनही तपास चालू आहे. आणखीन काही लोक इन्व्हॉल्व असतील तर जसं समोर येईल त्या अनुषंगानं आपण त्याच्यावरती कारवाई करणार आहोत.
तर तसं पाहिलं तर आता जो गुन्हेगार पकडला आहे त्याच्या यापूर्वी देखील असे चेन स्नॅचिंगचे गुन्हे होते. अशा गुन्हेगारांवरती ठोस कुठल्या तरी प्रकारे कारवाई व्हावी यासाठी कुठल्या प्रकारचं ॲक्शन पोलीस घेणार आहेत?
निश्चित या अगोदरही काही अशा ज्या रॉबरीच्या केसेस आहेत त्याच्यामध्ये काही नेक्सस असेल, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात इन्व्हॉल्वमेंट असेल तर काही गुन्ह्यामध्ये आपण मोका कायद्याखाली कारवाई करण्यात आलेली आहे. याच्यामध्येही तसे काही इन्ग्रेडियंट जर असतील तर आपण स्ट्रॉंग प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन याच्यामध्ये घेणार आहे. निश्चित स्वरूपामध्ये अशा प्रकारे रिपीटेड जर ऑफेन्स काय करत असतील तर त्याच्यामध्ये स्ट्रॉंग कारवाई होणं अपेक्षित आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही कारवाई करत आहोत.